ये बयो तुला बुरगुंडा होईल ग, ये बयो तुला बुरगुंडा होईल ग, ये बयो तुला बुरगुंडा होईल ग.
वाडग्या माय, संजाची आई वाडग्या माय, दिप्याची आई वाडग्या माय, सोन्याची आई वाडग्या माय, राहुल्याची आई वाडग्या माय, चष्मावाल्याची आई वाडग्या माय, दिदी मालकाची आई वाडगे माय, झेंडवाल्याची आई वाडगे माय, स्पीकरवाल्याची आई वाडगे माय. अनादिसिद्ध नवलाई झाले, अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंदी कुडकुडा घेऊन शकून सांगावे आले. प्रेमाचे कुंकुबाळे हाती लावले, सद्भक्ती भावे बोराटे हाती धरले. प्रेमाचे कुंकुबाळे हाती लावले. पूर्वी बाया रुपाने कुंकू लावत होत्या. एकदा वनात सीतामाई कुंकू लावत होत्या आणि हनुमंताने विचारला, ऐसा या कुंकाचं महत्व सांगा. तर ऐसा म्हणाल्या, जेवढं कुंकू मोठं तेवढं आपल्या मालकाचा विषय जास्त. म्हणून हनुमंतराने सर्व अंगाला शेंदूरपासून घेतला. हनुमंतराय लाल झाले. पण दादा आता कुंकुवाल्या गेल्या, टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूमातल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. का टिकलेला होता? प्रेमाचे कुंकुबाळे हाती लावले, सद्भक्ती भावे बोराती हाती धरले. बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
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 हे तुला बी होईल, मला बी होईल, त्याला बी होईल आणि त्याला बी होईल,
तुला बी होईल, मला बी होईल, याला बी होईल, तुला बी होईल,
हे तुला बी होईल, मला बी होईल, त्याला बी होईल आणि त्याला बी होईल,
तुला बी होईल, मला बी होईल, याला बी होईल, त्याला बी होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल,
बुरगुंडा होईल तुला बुरगुंडा होईल.
वाडग्या माय, आई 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 या खाल्ल्याच्या का का बघते का तोंडाकडे? मक्का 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 मक्का. अर्धीभर भाकर घेऊन ये, गटगट पिठले घेऊन ये. तुला सुया देते, पिण्या देते, दोऱ्या देते, डिस्कोचा मनी देते, मुरड शेंग देते, हे तुझ्या मातेला खेळाय खुळखुळा देते. इकडे नुसते बोकचे बोक बसले. वाडायच्या नावानं बोंबा बोंब, खाली बसून नुसतं असतं कुठं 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 कुठं. वाडकी दादा वाडकी, कुठं दाढी वाढून कुठं पोरं होत्यात का? आई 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 वाडकी दादा आते. हे बामन काका, हे स्कॅन दिसलं का तुला? कर लवकर कर. ये इकडे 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 ये तू, इकडे ये. वाडग्या माय.